अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन लिंबांचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, लिंबांचा हा एक उपाय तुम्ही जे म्हणाल ती प्रत्येक गोष्ट तुमची करेल. लिंबांचा हा एक उपाय तुमच्या आयुष्यात अडलेलं जे धन आहे ते धन तुम्हाला पुन्हा परत मिळवून देईल. जी नकारात्मकता घरामध्ये आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये जी संकट आलेली आहेत, काही नजर लागलेली आहे, बाधा झालेली आहे, ह्या सगळ्यातून तुम्हाला मुक्त करेल. लिंबांचा हा एक उपाय तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी सोडवेल. अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की लिंबू ही अशी गोष्ट आहे जी नकारात्मकता संपवण्यासाठी, बाधांचा नाश करण्यासाठी, नजरबाधा हटवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तांत्रिक मांत्रिक गोष्टींसाठी लिंबाचा उपाय हा लाखात एक असतो. यातीलच हा एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या उपायाने तुमच्या जीवनामध्ये धनाचे मार्ग जे बंद झाले होते किंवा पैसा यायचा जिथे थांबला होता, तुमचा पैसा जिथे अडकला आहे, हा सगळा पैसा तुम्हाला तुमच्या मार्गाने आणून देईल. जिथे जिथे अडलेलं जे धन आहे ते धन तुम्हाला पुन्हा परत मिळवून देईल. घरामध्ये तुमच्या जीवनामध्ये झालेली जी काही दरिद्रता असेल ती दरिद्रता कुठेतरी संपवेल आणि तुमच्या घरामध्ये तुम्हाला भरभराट आणून देईल. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, अत्यंत आगळा आणि वेगळा उपाय आहे जो आपल्या जीवनातील नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, बाधा संपवण्यासाठी, इडापिडा संपवण्यासाठी, संकट संपवण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये धनाला आकर्षित करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. आता जास्त वेळ न घेता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> हा उपाय दोनच वार तुम्हाला सांगते, ते लक्षात ठेवा, अगोदरच सांगते. हा उपाय तुम्हाला एकतर पौर्णिमेला करायचा आहे, एकतर अमावस्या, दोघांपैकी कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही पौर्णिमेला करायचा आहे तर पौर्णिमेला पण करा आणि अमावस्येला करायचा आहे तर तुम्ही अमावस्येला पण करा. दोघांपैकी एकदाच करायचं आहे तर दोघांपैकी एकदा कुठल्याही दिवशी करा. याच्यासाठी तुम्हाला लागणारी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे लिंबू. तुम्हाला अख्खं असणारं असं व्यवस्थित असणारे दोन लिंबू घ्यायचे, ठीक आहे. दोन लिंबू घरामध्ये असणारे, असेच काहीतरी हात लागलेले किंवा याच्या हातातून त्याच्या हातात गेलेले लिंबू नको. मार्केटमध्ये जे स्वच्छ सुंदर लिंबू भेटतात त्यातील दोन लिंबू तुम्हाला घरी आणायचे आहेत.
अमावस्येच्या दिवशी आणा किंवा आदल्या दिवशी आणून ठेवलात तरीही चालतील. आणल्यानंतर काय करायचं तर बघा, हा उपाय सकाळ संध्याकाळ दोघांपैकी कुठल्याही वेळात करा. एक तर सकाळी करा, एक तर संध्याकाळी करा. ठीक आहे. आणल्यानंतर हे जे लिंबू आहे हे दोनही लिंबू घेऊन तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर बसायचं आहे. आसन टाका देवघराच्या समोर आणि तिथे बसायचं आहे. आता दोनही लिंबू जे आहे ते दोनही लिंबू तुम्हाला चिरायचे आहेत. एक असा भाग करायचा आहे आणि एक असा भाग. पूर्ण चिरायचा नाही, अगदी वरूनच तुम्हाला मी दाखवते. जस्ट मी आता चिरलेला आहे बघा. अशा पद्धतीने तुम्हाला हे लिंबू चिरायचं आहे. एक अशी फोड आणि एक अशी. ठीक आहे, जसं चौकोनी आपण कट केलेलं आहे त्याच पद्धतीने. त्याच्यानंतर दोनही लिंबू याच पद्धतीने तुम्हाला कट करायचे आहेत, अगदी वरतीच. त्याच्यानंतर तुम्हाला एक चिमूटभर भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर ज्याला आकार उकार काही नसतो, जो नॅचरल असतो, हा भीमसेनी कापूर एक चिमूटभर घ्यायचा आणि तो कापूर तुम्हाला याच्यामध्ये भरायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये दाबायचा आहे. दुसरं लिंबू घ्याल तेही सेम याच पद्धतीने कट करायचं आहे आणि त्यामध्येही तुम्हाला भीमसेनी एक चिमूटभर कापूर भरायचा आहे. आता दोनही लिंबू तुम्हाला दोन हातांमध्ये अशी पकडायचे आहेत. बघा, आपल्या हाताचा जो तळवा आहे, ही जी आपली धनरेषा आहे, ही आपली जी धनरेषा आहे या धनरेषेच्याच मध्ये हे ठेवायचं आहे आणि हाताची मूठ अशी बंद करायची आहे. या हातावरती पण सेम याच धनरेषेच्या इथे आपल्याला ते लिंबू ठेवायचं आहे आणि हाताची मूठ बंद करायची आहे. दोनही मुठी अशा बंद करून झाल्या की त्याच्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त करून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे जे इष्टदैवत असतील, तुम्ही ज्या देवांना मानत असाल त्यांचं 11 वेळा मोजून तुम्हाला स्मरण करायचं आहे. ठीक आहे, 11 वेळा तुम्हाला मोजून स्मरण करायचं आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये धनवर्षा करण्यासाठी, माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये आगमन देण्यासाठी तुम्हाला विनंती करायची आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर हे दोनही लिंबू काढायचे. ठीक आहे, हे दोनही लिंबू आपल्या हातातून असे काढायचे आणि त्याच्यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर वाहतं पाणी असेल, नदी असेल, ओढा असेल, नाळा असेल तर तिथे हे दोनही लिंबू प्रवाहित करायचे. समजा वाहतं पाणी नसेल तर तुम्ही जमिनीवरती, म्हणजे एखादं झाड असेल चांगलं, त्या झाडाच्या खाली तुम्ही दोनही लिंबू जमिनीवरती ठेवलीत तरीही चालेल. हा उपाय तुम्हाला ओळीने 11 वेळा करायचा आहे. 11 वेळा याचा पुरेपूर लाभ होण्यासाठी 11 वेळा तुम्हाला कंटिन्यू हा उपाय करणं आवश्यक आहे. बघा, जेव्हा तुम्ही लिंबात भीमसेनी कापूर ठेवाल आणि हे लिंबू जेव्हा तुम्ही या धनरेषेवरती तुम्ही दाबून धराल तेव्हा लक्षात घ्या, या हातांच्या नशिबाच्या ज्या धनरेषा आहेत त्या तुमच्यासाठी खुल्या होतील.
ज्यामुळे तुमच्याकडे धन आकर्षित होईल. नकारात्मकता, निगेटिव्हिटी, कुणी नजरबाधा केली असेल, कुणी वाईट शक्तींचा काही प्रभाव तुमच्यावरती केला असेल, ते सगळ्यातून तुमची मुक्तता होईल. आणि जेव्हा वाईट शक्ती, नकारात्मकता हे सगळं संपेल तेव्हा जीवनामध्ये भरभरून सुख समृद्धी ऐश्वर्यांची प्राप्ती होईल. हा उपाय प्रत्येक पौर्णिमेला किंवा प्रत्येक अमावस्येला करा. महिन्यातून अमावस्या पौर्णिमा, अमावस्या पौर्णिमा, अमावस्या पौर्णिमा असं करत चला. 11 वेळा तरी कमीत कमी हा उपाय केला पाहिजे. 11 उपायांमध्ये 11 वेळा हा उपाय केल्याने तुमचे सगळे धनाचे मार्ग मोकळे होतील, इच्छित मनोकामना पूर्ण होतील, अडलेली कामं मार्गी लागतील. ज्या ज्या कामांमध्ये सतत अपयश येत होतं ते अपयश कुठेतरी समाप्त होईल. जेव्हा तुम्ही हे लिंबू असं कापाल, याच्यामध्ये जेव्हा तुम्ही भीमसेनी कापूर भराल, बघा लिंबू असेल किंवा कापूर असेल, जे नकारात्मकता शोषण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. जेव्हा धनरेषेवरती हे असे दाबून तुम्ही इच्छा व्यक्त करून इष्टदैवतांचं स्मरण कराल, त्या क्षणात तुमच्यामध्ये, तुमच्या अवतीभोवती जो निगेटिव्ह एरिया असेल तो पॉझिटिव्ह होईल. तुमच्या अवतीभोवती असणारी सगळी निगेटिव्हिटी यामध्ये खेचली जाईल आणि जेव्हा यामध्ये सगळी निगेटिव्हिटी खेचली जाईल, नकारात्मकता यामध्ये समाविष्ट होईल, तेव्हा लक्षात घ्या तुमचा जो ओरा आणि तुम्ही जे स्वतः ते पूर्ण पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होईल. हा उपाय तुम्ही 11 मोजून 11 वेळा केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये अडलेला जो पैसा आहे तो तुमच्या मार्गाने पुन्हा परत येईल. कारण ज्या इथल्या रेषा असतात ना, ह्या इथल्या रेषा जर बिघडलेल्या असेल तर त्या पूर्ववत होतील. ही धनाची रेषा व्यवस्थित चालायला लागेल, ज्यामुळे तुमच्याकडे धन, पैसा, संपत्ती आकर्षित व्हायला लागेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, मात्र पॉवरफुल उपाय आहे. हा उपाय मी जो तुम्हाला आता सांगितलेला आहे तो ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला आहे. डॉक्टर वसंत मोरे यांचा खरं तर हा उपाय आहे, जो 100% अनुभव सिद्ध उपाय आहे. तर आजचा हा व्हिडिओ, आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.